अहिल्यानगरमधील भिंगारमध्ये स्वच्छतेचा बोजवारा उडाला असून अनेक समस्या निर्माण झाल्यात. याबाबत राष्ट्रवादीच्या वतीनं कॅन्टोन्मेंटचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. अहिल्यानगरमधील भिंगार शहर परिसरातील कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन आणि पथदिव्यांची तातडीनं दुरुस्ती करण्याची मागणी भिंगार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं कॅन्टोन्मेंटचे मुख्य कार्यकारी अधिकारी विक्रांत मोरे यांच्याकडे करण्यात आली. तर या प्रश्नाबाबत राष्ट्रवादीच्या शिष्टमंडळाने अस्वच्छता आणि रस्त्यावर रात्री असलेल्या अंधाराबाबत लक्ष वेधलं. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आलेल्या निवेदनावेळी राष्ट्रवादीचे माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, मंगेश खताळ, युवकचे भिंगार शहराध्यक्ष शिवम भंडारी, विशाल बेलपवार, संपत बेरड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तर नगर शहरातून भिंगारमध्ये प्रवेश करताना नाला परिसरात आणि भिंगार परिसरात स्वच्छतेचा बोजवारा उडालाय. कचरा व्यवस्थापनाची परिस्थिती अत्यंत गंभीर झाली असून धार्मिक स्थळांसमोर देखील मोठ्या प्रमाणात कचरा साचल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरतीये. सार्वजनिक ठिकाणी कचरा साचून राहत असून त्याची योग्य विल्हेवाट लावली जात नाहीये. नागरिकांना साठलेल्या कचऱ्यामुळे दुर्गंधीचाही त्रास सहन करावा लागतोय. त्यातच सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने डासांची उत्पत्ती होऊन नागरिकांच्या आरोग्याला देखील धोका निर्माण झाल्याचं निवेदनात म्हटलंय. तर भिंगार अर्बन बँक ते स्टेट बँक चौक दरम्यान रस्त्यावरील अनेक पथदिवे बंद अवस्थेत आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी अंधाराचं साम्राज्य पसरतंय. पथदिव्यांवर झाडाच्या फांद्या लोंबकळत असून काही ठिकाणी धोकादायक पद्धतीनं विजेच्या तारा खाली आल्याने अनुचित प्रकार घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तरी या प्रश्नावर तातडीने लक्ष घालून भिंगार शहर परिसरातील कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन आणि पथदिव्यांची तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी भिंगार राष्ट्रवादीच्या वतीनं निवेदनातून करण्यात आली. Bureau report, news today 24, Ahilyanagar.